MAHATET परीक्षेमधील एक पीवायक्यू आहे, भूमितीवर आधारित. धातूच्या भरीव लंबचितीचा पाया काटकोन त्रिकोण असून त्याचा कर्ण एकसष्ट सेंटीमीटर आहे. अशा प्रकारची ती लंबचिती आहे आणि त्याचा कर्ण एकसष्ट सेंटीमीटर आहे आणि दुसरी बाजू अकरा सेंटीमीटर दिली आणि पंचेचाळीस सेंटीमीटर त्यांची उंची दिली. तर अशा प्रकारच्या लंबचितीला वितळून आपल्याला वृत्तचिती तयार करायच्यात आणि त्या किती येत आहेत. अशा वृत्तचिती तयार करायच्यात की ज्यांचा व्यास दहा सेंटीमीटर पाहिजे आणि उंची एकवीस सेंटीमीटर पाहिजे. अशा प्रकारच्या प्रश्नांमध्ये आपल्याला दोन्ही आकृतींचे, दोन्ही शेप्सचे आपल्याला घनफळ काढणं आवश्यक आहे. घनफळ काढण्यासाठी फॉर्म्युले काय आहेत? पहिल्या लंब वृत्तचितीचे पहिल्या पहिल्या लंबचितीचे घनफळ काढण्यासाठी आपण त्याच्या पायाचं म्हणजे काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ गुणिले उंची हा फॉर्म्युला वापरणार आहोत. तर दुसऱ्या ज्या वृत्तचिती तयार करायच्यात आपल्याला त्याचं घनफळ काढण्यासाठी पाय पाय गुणिले त्रिज्येचा वर्ग गुणिले उंची असं सूत्र वापरणार आहोत. आपण एक एक शेपचं घनफळ काढूयात. बघा, पहिली जी लंबचिती दिली आहे त्याचं घनफळ काढण्यासाठी आपल्याला काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढणं आवश्यक आहे. काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढण्यासाठी आपल्याला पाया आणि उंचीची गरज आहे. या ठिकाणी उंची दिलेली आहे अकरा सेंटीमीटर आणि पाया आपल्याला काढायचा आहे. तर तो पाया कसा काढायचा? तर तो पायथागोरसच्या प्रमेयानुसार जर आपण पाया काढला तर कर्णवर्ग गुणिले पाया वर्ग अधिक उंची वर्ग या फॉर्म्युलामध्ये आपण किमती घातल्या तर एकसष्टचा वर्ग बरोबर पायाचा वर्ग अधिक अकराचा वर्ग आणि पायाचा वर्ग हा आपल्याला तीन हजार सातशे एकवीस वजा एकशे एकवीस अशा पद्धतीने पायाचा वर्ग छत्तीसशे येतो आणि पाया हा येतो साठ सेंटीमीटर. त्याच्यानंतर आपण काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ आता काढू शकतो. तर काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढण्यासाठी एक छेद दोन पाया गुणिले उंची असा फॉर्म्युला वापरल्यानंतर एक छेद दोन गुणिले साठ गुणिले अकरा या फॉर्म्युलामध्ये किमती टाकल्यानंतर हे सोडवल्यानंतर आपल्याला काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ तीनशे तीस सेंटीमीटर स्क्वेअर असं या काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ मिळतं. आता आपण घनफळ सहज पद्धतीने काढू शकतो. घनफळ काढण्यासाठी तीनशे तीस गुणिले उंची, जी आपण जी लंबचितीची उंची आहे तीनशे तीस गुणिले पंचेचाळीस हे केल्यानंतर त्या लंबचितीचे घनफळ आपल्याला चौदा हजार आठशे पन्नास सेंटीमीटर क्यूब एवढं त्या लंबचितीचे घनफळ आपल्याला मिळाले. आता जाऊ आपण वृत्तचितीकडे. वृत्तचितीचे घनफळ काढण्यासाठी आपल्याला काय काय फॉर्म्युला आहे बघा. पाय गुणिले त्रिज्येचा वर्ग गुणिले उंची हा त्याचा फॉर्म्युला आहे. पाय याची किंमत बावीस छेद सात आपल्याला माहिती आहे, गुणिले त्रिज्या आपल्याला माहिती आहे कारण व्यास दिलेला आहे दहा, त्याच्यामुळे त्रिज्या आहे पाच, पाचचा वर्ग गुणिले एकवीस असं फॉर्म्युल्यामध्ये आपण किमती टाकल्यानंतर घनफळ येईल बावीस गुणिले पंचवीस गुणिले तीन, सातने एकवीसला भाग गेल्यानंतर तीन उरतील. त्याच्यानंतर वृत्तचितीचे घनफळ येते एक हजार सहाशे पन्नास सेंटीमीटर क्यूब. लक्षात आलं? म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही शेप्सचे घनफळ मिळाले. तर तयार होणाऱ्या वृत्तचितींची संख्या बरोबर जे लंबचितीचे घनफळ आलेले आहे चौदा हजार आठशे पन्नास भागिले वृत्तचितीचे घनफळ सोळाशे पन्नास यांचा भागाकार केल्यानंतर जे उत्तर येतं नऊ, ते म्हणजे आपले तयार होणाऱ्या वृत्तचितींची संख्या असेल.